देव मानावा की मानू नये मी या भानगडीत पडत नाही, कारण आपल्या मान्यते वाचून देवाचं काही अडत नाही. ज्यांना देव हवा आहे त्यांच्यासाठी तो श्वास आहे. ज्यांना देव हवा आहे त्यांच्यासाठी तो श्वास आहे आणि ज्यांना देव नकोच हवा आहे त्यांच्यासाठी तो भास आहे. आस्तिक नास्तिक वादात मी कधीच पडत नाही, कारण आपल्या मान्यते वाचून देवाचं काही अडत नाही. हार घेऊन रांगेत कधी मी उभा राहत नाही. हार घेऊन रांगेत मी कधी उभा राहत नाही. पाव किलो पेढ्यांची लाच देवाला कधीच देत नाही. जो देतो भरभरून जगाला, जो देतो भरभरून जगाला, त्याला मी कधीच काही देत नाही. जो देतो भरभरून जगाला, जो देतो भरभरून जगाला, त्याला मी कधीच काही देत नाही. आणि आपल्या मान्यते वाचून देवाचं काही अडत नाही. अहो, जे होणारच आहे ते कधी टळत नाही. जे होणारच आहे ते कधी टळत नाही आणि खाटल्यावर बसून कोणताच हरी फळत नाही. म्हणून मी कधी देवाला वेठीला धरत नाही आणि आपल्या मान्यते वाचून देवाचं काही अडत नाही. देव देवळात कधीच नसतो. देव देवळात कधीच नसतो. तो शेतात राबत असतो, तो सीमेवर लढत असतो, कधी आनंदवनात असतो, कधी हेमलकसात असतो, कधी शाळेत शिकवत असतो, कधीच जात नाही. आणि आपल्या मान्यते वाचून खरं तर देवाचं काही अडत नाही. आपल्या मान्यते वाचून देवाचं काही अडत नाही.